इकडच्या तलावाची आणि माशांची गंमत बघा. आम्ही एवढं ते मुठभर शेव घेतलाय. आता पाण्यात टाकला ना, एक शेवाचा दाणा पण सोडणार नाही. टाका.
कोकणातल्या भर दुपारच्या तळपत्या उन्हात आम्ही निघालो होतो धामापूरच्या रहस्यमय तलावाची आणि मंदिराची अनुभूती घ्यायला. एक असं रहस्य जे आजही तलावाच्या पोटात दडलेलं आहे.
आता मी उभा आहे कोकणातल्या एका सुंदर ब्रिजवर, एका सुंदर नदीच्या मागे. बहुतेक जणांनी हा ब्रिज ओळखला असेल. हा आहे मालवणमधला नेरूरचा ब्रिज, जो खूप सुंदर ब्रिज आहे आणि इथून तुम्हाला नेरूरची नदी दिसते. मी चाललोय कोकणातल्या धामापुराच्या भगवती मंदिरात. त्याच्या त्या ब्रिजवर थांबलो. जेव्हा जेव्हा इथून येतो ना, ह्या ब्रिजवर मला फोटो काढायचा किंवा व्हिडिओ काढायचा मोह आवरत नाही. तसंच आज पुन्हा एकदा झालंय. वरती कडक ऊन आहे, तरी पण थांबलो इथे फोटो काढायला. हा एक झुलता पूल आहे, असं सगळ्यांना माहिती असेल की जो हेवी व्हेकल या पूलवरून जाते ना, हा ब्रिज असा हलतो वरती खालती. कसा वाटला आमचा कोकणातला ब्रिज आणि नदी?
Very beautiful.
कोकणात एक म्हण आहे, उरले सुरलेलं धामापूरच्या तळ्यात. याचं कारण असं की जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रात दुष्काळ होता ना, तेव्हासुद्धा धामापूरच्या तळ्यात भरपूर पाणी होतं. धामापूरच्या मंदिराची स्थापना साधारणतः 1530 काळामधली. विजयनगर साम्राज्याचे कोकणातले देशमुख यांनी हे मंदिराची स्थापना केली. त्या काळात हे नुसतं मंदिर नव्हतं, तर इथल्या राजव्यवस्थेचं आणि न्यायव्यवस्थेचं एक महत्त्वपूर्ण केंद्र होतं. हा एक मानवनिर्मित तलाव आहे, पण असं सांगण्यात येतं की परकीय आक्रमणांपासून आपला खजिना वाचवण्यासाठी या तलावाची निर्मिती झाली. असंही सांगतात की या तलावाच्या मध्यभागी आजसुद्धा भगवती देवीचं सोन्याचं मंदिर आहे. 1530 साली बांधण्यात आलेला हा तलाव आणि हे मंदिर, हा तलाव आजपर्यंत कधीही आटला नाही आणि मंदिर असं की बघतच राहावं. या तलावाबाबत एक प्रसिद्ध गोष्ट अशी सांगण्यात येते की या गावात जेव्हा आधी कुणाच्या घरात काही कार्य असायचं आणि तेव्हा दागिने लागायचे, तेव्हा एक परडी फुलं या तलावाला वाहिली जायची आणि त्या बदल्यात हा तलाव सोन्याचे दागिने द्यायचा. आपलं घरातलं कार्य संपलं की तेच दागिने ह्या तलावाला पुन्हा परत द्यावे लागायचे. पण काही लोकांनी दागिने परत दिले नाही आणि नंतर ही प्रथा कायमची बंद झाली. पण इथे आल्यावर कळतं की खरं सोनं हे धामापूरची नॅचरल बायोडायव्हर्सिटीच आहे.
आणि माशांची गंमत बघा. आम्ही एवढं ते मुठभर शेव घेतलाय. आता पाण्यात टाकला ना, एक शेवाचा दाणा पण सोडणार नाही. टाका. फिनिश. बघा, एक पण दाणा सोडला नाही.
सिंधुदुर्गात आढळणारी वारुळातली सातेरी देवीचे एक सुंदर मंदिरसुद्धा या भगवती देवीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे. निसर्गाला देव म्हणून पूजण्याची संकल्पना आजही आमचं कोकण अख्ख्या जगाला दाखवत आहे. इथे यावं, मंदिरात बसावं, इथली रहस्यमय शांतता अनुभवावी आणि खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी इथून घेऊन जावी. तर मग कधी येताय आमचं रहस्यमय धामापूर बघायला?